माझ्या शेतकऱ्यांचं आणि पंधरा हजार कोटी रुपये शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचा वर्षाला फिक्स डीबीटी बारा हजार रुपये मिळणार खात्यामध्ये डायरेक्ट. एक रुपया फक्त शेतकऱ्यांनी द्यायचा, बाकी पैसे सरकार भरणार. आता पन्नास टक्के एस टी मध्ये सवलत मिळाली ना, पंच्याहत्तर वर्षाच्या वरच्या लोकांना फ्री. दीड लाखाचा विमा आज पाच लाख रुपये केले, त्याच्यातल्या सगळ्या अटी शर्ती काढून टाकल्या. अठरा वर्ष होईपर्यंत एक लाख रुपये तिच्या खात्यात जमा होणार. महिला बचत गटाला पंधरा हजारचं तीस हजार केलं, सी आर पीचं मानधन तीन हजारचं सहा हजार केलं, पोलीस पाटलांचं सहा हजारचं पंधरा हजार केलं.
माहीतच आहे, प्रचाराचा दुसरा टप्पा सुरू झालेला आहे. सध्याला उद्धव ठाकरे कर्जमाफीची खूप सारी प्रसिद्धी करत आहे. मी कर्जमाफी केली तर दोन लाखांपर्यंतचीच केली आहे, पण आता त्याचा फटका शिंदे गटाला सुद्धा बसण्याची शक्यता आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे यांनी सुद्धा महत्त्वाचा निर्णय घेतला असून शेतकऱ्यांना तीन लाखांपर्यंतची कर्जमाफी करूया. आता ही कर्जमाफी कशी होणार, कर्जमाफीचे निकष काय असणार आहे, कोणकोणते शेतकरी यासाठी पात्र ठरणार आहे, कर्जमाफीसाठी याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे आपण हा व्हिडिओ संपूर्ण बघा. परंतु त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. चला तर आता डायरेक्ट लाईव्ह बघूया.
हे सरकार, हे तुमचं सरकार. आणि म्हणून शासन आपल्या दारी हा लोकाभिमुख हा प्रकल्प आपण सुरू केला. लोकांना पहिले पण लाभ होते, योजना होत्या, निर्णय होते, परंतु सर्वसामान्य माणूस कटकट कटकट नको, ते जिल्हाधिकारी कार्यालय नको, तहसीलदार नको, सरकारी काम आणि सामान्य थांब हे नको म्हणून ते सोडून देत होता. आम्ही सगळ्या योजना काढल्या, कलेक्टर, तहसीलदार, बीडीओ, सीओ सगळ्यांना कामाला लावले, तलाठी गावागावात झाले, याद्या करू लागले. आणि शासन आपल्या दारीमधून शेतकऱ्यांना ट्रॅक्टर, पॉवर टिलर, ड्रोन, महिलांना बचत गटाला पैसे, चेक, घराच्या किल्ल्या दाखले सगळं मिळू लागले. बांधवानो भगिनींनो, मी आपल्याला सांगतो, पाच कोटी लोकांनी शासन आपल्या दारीचा लाभ घेतला. मला इतर राज्याचे मुख्यमंत्री म्हणतात, ये शासन आपल्या दारी क्या है? मला ये शासन आपल्या दारी है, शासन कलेक्टर ऑफिस में, मंत्रालय में नहीं बुलाता है, वो घर पे जाता है डायरेक्ट. आणि म्हणून शासन आपके द्वार पे अशा प्रकारची आपली योजना देखील पॉप्युलर इतर राज्यात झाली. शेवटी बघा, माणसाला देण्याची वृत्ती पाहिजे. हे सरकार दोन दोन हाताने देणार, तुम्ही एक हाताने द्या, आम्ही दोन दोन हाताने तुम्हाला देणार. हे देणार सरकार, हे घेणार नाही.
ही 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 लेना बँक नाही, ही देना बँक आहे. म्हणून द्यायचं आम्हाला माहीत आहे. आणि मग पहिल्या दिवसापासून मी आणि देवेंद्रजी पहिले दोघच होतो. पहिल्या दिवसापासून सिंचनाचे प्रकल्प, शेतकऱ्यांचे प्रकल्प, हे सगळे प्रकल्प दुष्काळीग्रस्त भागात वाया जाणारं पाणी वळवण्याचे प्रकल्प आम्ही हाती घेतले. आज निळवंडेचं तर तुम्हाला माहीत आहे किती पन्नास वर्ष लागले. दर निवडणुकीमध्ये पुढच्या वेळेस करतो, ती निवडणूक गेली की पुढच्या वेळेस करतो. पन्नास साठ वर्ष झाले पण निळवंडे धरण होत होतं. विखे पाटील आणि लोखंडे मोदीजींनी त्याचं उद्घाटन केलं. हे महायुती सरकारमध्ये झालं. हे सर आपलंच सरकार करू शकतं. आणि म्हणून आज मी आपल्याला एवढंच सांगतो, केंद्रामध्ये ज्या योजना आज लखपती काय ती दीदी, हा लखपती दीदी, ड्रोन दीदी, अरे उज्ज्वला योजना, जनधन योजना, आपल्याला घर घ्यायचं असेल तर एक रुपया स्टॅम्प ड्युटी माफ केली. अनेक योजना आहेत. महिला भगिनींच्या मगाशी सांगितलं देवेंद्रजींनी, मी सांगतो जेव्हा नवीन संसद भवन दिल्लीमध्ये बांधलं तेव्हा मोदीजींनी त्या संसद भवनामध्ये काय निर्णय घेतला, तर महिलांना आरक्षण देण्याचा निर्णय घेतला. बांधवांना नुकसान नाही होणार, काळजी करू नका. का आपल्या घरातली महिला आमदार खासदार झाली तर एक आपली आपली पत्नी आमदार खासदार आणि मग तो पती देखील आमदार खासदार, म्हणजे एका घरात दोन दोन डबल काम करू शकतो ना, अधिकार प्राप्त होतात. आणि म्हणून आज हे सरकार जे काम करतंय, एकीकडे मी सांगतो महाविकास आघाडी आहे, त्यांच्याकडे अहंकार आहे आणि आपल्याकडे आत्मविश्वास. अहंकार विनाशाकडे घेऊन जातो, आत्मविश्वास विजयाकडे घेऊन जातो, हा फरक आहे. मला सांगा तुम्ही, जर आपण विचारलं कुणाला तुम्हाला या देशाचे प्रधानमंत्री कोण पाहिजे, मोदीजी पाहिजे का राहुल गांधी पाहिजे, काय सांगणार? मोदी मोदी का करता तुम्ही? कारण मोदीजी दहा वर्षात एकही सुट्टी न घेणारा प्रधानमंत्री कोण? त्यांचं नाव नरेंद्र मोदी. पूर्ण जीवन त्यांनी समर्पित करून टाकलंय. आज बघा, उन्हा तानात कडाक्याच्या उन्हाची पर्वा न करता ते फिरतात देशात. आणि दुसरीकडे आपले राहुल बाबा थोडं गरम झालं की थंड हवा खायला परदेशात जातात आणि तिकडे जाऊन आपल्या देशाची बदनामी पण करतात. मग कोण पाहिजे? मग म्हणून कुणालाही स्वप्नात देखील विचारलं तरी सुद्धा सांगेल मोदी मोदी मोदीच पाहिजे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतोय, सरकार आपलं डबल इंजिनचं सरकार आहे. डबल इंजिन सरकार या राज्यात काम करतंय. तुम्ही मला सांगा, सगळीकडे चौफेर विकास होतोय, कुठे असा विभाग आपण बाकी ठेवला नाही. समृद्धी महामार्ग तुमच्या बाजूने जातोय ना, समृद्धी महामार्ग बाजूने जातोय. हा समृद्धी महामार्गाचं उद्घाटन मोदीजींनी केलं, त्याचं नाव आपण ठेवलं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे. कारण बाळासाहेबांच्या विचाराचं सरकार आपण स्थापन केलंय, बाळासाहेबांच्या विचाराचं सरकार आपण स्थापन केलंय, दिघे साहेबांच्या विचाराचं आपण सरकार स्थापन केलंय. आणि समोर बाळासाहेबांच्या विचार सोडले, महाराष्ट्रातल्या तमाम जनतेशी विश्वासघात केला आणि खुर्चीसाठी मुख्यमंत्री बनण्यासाठी तुम्ही तडजोड केली काँग्रेस बरोबर. ज्या बाळासाहेबांनी सांगितलं हे काँग्रेसला लांब ठेवा, माझ्या पक्षाची काँग्रेस होईल तेव्हा माझं दुकान बंद करेन, त्यांना तुम्ही खांद्यावर घेतलं, डोक्यावर घेतलं, काय मिळवलं? दुकान बंद झालं, माणसं सगळी निघून गेली. आणि म्हणून आज मी आपल्याला सांगतो की हे विकासाचं सरकार आहे, हे विकास करणारं सरकार आहे. आपला अजेंडा काय? विकास, विकास, विकास. आज ते काय म्हणतात? आज बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान बदलणार, चारशे आले तर. मला सांगा, संविधान दिन पन्नास साठ वर्ष झाली कधी काँग्रेसने साजरा केला होता? मोदीजींनी सुरुवात केली दोन हजार पंधरा साली संविधान दिन साजरा करण्याला सुरुवात मोदीजींनी केली.
बाबासाहेबांना निवडणुकीत पाडलं कोणी? काँग्रेसने पाडलं. बाबासाहेब म्हणायचे हे काँग्रेस जळकं घर आहे, याच्या बाजूला उभा राहू नका. आणि म्हणून आज देशामध्ये मोदीजींचा मोदीजींची गॅरंटी चालते. बाकी लोक गॅरंटी देतात, जाहीरनामा काढतात, वचननामा काढतात, नंतर निवडणूक झाल्यानंतर म्हणतात प्रिंटिंग मिस्टेक आहे, प्रिंटिंग मिस्टेक. मोदीजींनी असं कधी म्हटलंय? बिलकुल नाही. मोदीजींनी एकदा शब्द दिला की शब्द प्राण जाय पर वचन न जाय, ही मोदीजींची ओळख आहे. आणि म्हणून शब्दाला जागणारा आपला प्रधानमंत्री या देशाला लाभलेला आहे. आणि म्हणून काँग्रेसने मुस्लिम असतील, दलित असतील, फक्त वोट बँक म्हणून त्यांचा वापर केला. गरीबाला गरीब ठेवलं, गरिबी हटाव काँग्रेस म्हटलं, पण गरिबी हटली का? गरीब हटला, गरिबी नाही हटली. पण मोदीजींच्या दहा वर्षात पंचवीस कोटी लोकांना गरिबीच्या वर काढलं, दारिद्र्य रेषेच्या वर काढलं. पंचवीस कोटी लोक, हा आकडा छोटा नाही आहे. आणि म्हणून गरिबाचा उद्धार करणारा नेता म्हणून मोदीजींकडे आपण पाहतो. घरं दिली. एक सिनेमा होता मनोज कुमारचा, काय ते रोटी कपडा मकान. आज देशाला रोटी कपडा मकान देणारा प्रधानमंत्री आपल्याला लाभलेला आहे. आणि म्हणून आज सर्वसामान्य माणूस आज शेतकऱ्यांच्या पाठीशी देखील या ठिकाणी केंद्र सरकार उभं आहे. आज मी आपल्याला सांगतो, आम्ही फिरत असताना काही ठिकाणी आपला सोयाबीन, कापूस इथं जे काही नुकसान झालेलं आहे, आपल्या इकडे ते नाही आहे. आणि कांदा आपल्याकडे आहे, कांद्याला अनुदान आपण दिलं नाही का? आणि म्हणून शेतकरी जेव्हा जेव्हा संकटात सापडेल तेव्हा तेव्हा आपलं सरकार शेतकऱ्याच्या मागं उभं राहील, त्याला वाऱ्यावर सोडणार नाही. हा आपल्या सरकारचा दृढ संकल्प आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की या जातीपातीचं राजकारण करणारे लोक यांच्यापासून आपण सावध राहा. मी आपल्याला जाहीरपणे या ठिकाणी सांगतो, मी जाहीर शिवाजी महाराजांची शपथ घेतली होती मराठा आरक्षण देण्याची. कुठल्याही समाजाचं आरक्षण कमी न करता, धक्का न लावता जाहीर शपथ घेतल्यानंतर आमच्या सरकारने दहा टक्के आरक्षण दिलं. दहा टक्के आरक्षण दिलं ते कोर्टामध्ये रद्द करण्यासाठी अनेक लोक गेले, परंतु कोर्टाने ते रद्द केलं नाही. दहा टक्के आरक्षण लागू झालंय. त्यामुळे तुम्हाला मी एवढंच सांगतो की जे लोक, ज्या लोकांनी आयुष्यात कधी हे केलं नाही, आरक्षण दिलं नाही, संधी असताना फक्त समाजाचा वापर राजकारणासाठी केला, आम्ही दिल्या दिल्या म्हणतात टिकणार नाही. अरे का टिकणार नाही ते सांगा. आम्ही कसं टिकणार आणि कसं टिकवणार ते आम्ही सांगतो. आणि म्हणून आज कुणबी प्रमाणपत्र मिळत नव्हते मराठवाड्यात, ते आपण देऊ लागलो. मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण देताना कुणबी ओबीसी कुणालाही धक्का लावला नाही, हा शब्द आम्ही दिला होता. आणि म्हणून तुम्हाला कोणी येऊन सांगतील, काही लोक ये विघ्न संतोषी लोक फिरतायत, त्यांच्यापासून मात्र आपण सावध राहा. ते काही देणारे नाहीत, पण तुम्हाला मिळणार असेल ते हिसकावून घेणारे आहेत. एवढा मात्र आपण त्यांच्यापासून सावध राहण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, या देशात पुढे पण आपली ही देशाची निवडणूक झाल्यानंतर ही निवडणूक फक्त सदाशिव लोखंडेची, सुजय विखे पाटीलची नाही, ही निवडणूक देशाची आहे. ही निवडणूक देशाच्या विकासाची आहे, ही निवडणूक देशाच्या प्रगतीची आहे. आणि म्हणून या ठिकाणी तुमचं एक मत, धनुष्यबाणाला मत म्हणजे कुणाला मत? मोदीजींना मत. लोखंडेंना मत म्हणजे महायुतीला मत म्हणजे, आणि तिकडे पण सुजय विखेला मत म्हणजे मोदीजींना मत. तिथं कमळ आहे, कमळाला मत म्हणजे मोदीजींना मत. आणि म्हणून जिथं जिथं कमळ, धनुष्यबाण आणि घड्याळ आहे तिथं तिथं आपल्याला मतदान करायचं आहे. ते थेट मतदान मोदीजींना होणार आहे. आणि म्हणून म्हणतात अब की बार. कागद मगाशी काढला होता कोणीतरी तिथं, चारसो पार. महिला आघाडीच आज पुढे आहे जास्ती. महिलांमध्ये उत्साह आहे, आमच्या बांधवांमध्ये पण आहे, आमचे बांधव पण पाठीशी आहेत सरकारच्या. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये अब की बार आपण पैतालीस पार हा आकडा आपल्याला मिळवायचा आहे. आणि म्हणून आज तुम्हाला मी विनंती करायला आलेलो आहे की या सर्व लोक येतील, काय काय सांगतील, आणि जे इकडून तिकडून त्या पक्षातून या पक्षातून तिकडे गेलेले लोक आहेत, काही लोक, आता मला एक अर्ज आला होता, तिथे एक कागद होता, त्याच्यावर मला त्याच्यावर कारवाई आणि चौकशी करण्यासाठी विनंती केलेली आहे.
युवा सेना संदीप रमेश विगे आणि उबाठाचा आहे तो पदाधिकारी, त्याने म्हटलंय भाऊसाहेब वाकचौरे हे माझ्यावर आणि माझ्या कुटुंबियावर करत असलेल्या अन्यायाबाबत मला न्याय पाहिजे. याची चौकशी मी करायला करणार आहे. त्याची पूर्ण जमीनच हडपून घेतली आहे आणि म्हणून त्याच पक्षाच्या माणसांनी, कार्यकर्त्यांनी हे पत्र दिलेलं आहे. मी हे पत्र जाहीरपणे आपल्यासमोर मांडतोय. मग जे जमिनी हडप करणारे, जे अन्याय करणारे, जे सर्वसामान्य माणसांना लुटणारे, अशा उमेदवारांना आपण मतदान करणार का? एक सर्वसामान्य सदाशिव लोखंडे कधी आपण हाक मारली तर आपल्या हाकेला धावून येणाऱ्या लोखंडेला मतदान करणार. हा विषय लोखंडे. आणि म्हणून लोखंडेला मत म्हणजे मोदींना मत. आणि म्हणून त्यांच्या मागं आपले राधाकृष्ण विखे पाटील पूर्ण खंबीरपणे उभे आहे, पूर्ण ताकदीने उभे आहेत. त्यांनी या पूर्ण शिर्डी नगर या जिल्ह्यात गेले अनेक वर्ष विठ्ठलरावांपासून, विखे पाटलांपासून जे काम केलेलं आहे ते आपल्या सगळ्यांना माहीत आहे. सर्वसामान्य माणसाच्या सुखदुःखामध्ये धावून जाणारा हा परिवार आहे. आणि म्हणून मी जेव्हा त्यांना सांगितलं यावेळेस आपल्याला सदाशिव लोखंडे याला निवडून आणायचं आहे, मला ते म्हणाले थोडं आपल्याला मेहनत करायला लागेल. बोले मेहनत बिनत मला नाही माहीत, तुम्ही सदाशिवला निवडून आणायची जबाबदारी तुमची. आणि त्यांनी ती जबाबदारी स्वीकारली. आणि आज आणि म्हणून आणि म्हणून आज ही निवडणूक आपल्याला महत्त्वाची आहे. तुम्ही सगळेजण आहात, महायुती आहे, आपलं सरकार आहे, केंद्र सरकार आहे. तुम्हाला फक्त एवढंच, केंद्राने निर्णय घेतलेले, सुरू केलेल्या योजना लोकांपर्यंत पोचवायची आहेत. राज्य सरकारने महायुतीने घेतलेल्या योजना, निर्णय लोकांपर्यंत पोचवायचे आहेत. तुम्हाला मान खाली घालून मतदारांकडे जाण्याची संधी आम्ही ठेवलेली नाही, कारण आम्ही चोवीस तास काम करणारे लोक आहोत. सगळे लोक, मी उशिरापर्यंत पहाटे काम करतो, पहाटे अजितदादा काम करतात, दिवसभर देवेंद्रजी काम करतात. हे ट्वेंटी फोर बाय सेवन हे काम करणारं सरकार आहे आणि घरी बसणार नाही. त्यामुळे आरोप, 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 आणि म्हणून त्या आरोपांना आम्ही कामाने उत्तर देऊ.